आपल्या घरात येणारा पैसा काही दिवसानंतरच कुठे गायब होतोय का? सतत आर्थिक चणचण जाणवते का? मग हे नक्की बघा, कारण पैसा कमावणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तो घरात टिकून राहणंही गरजेचं आहे. यासाठी लक्ष्मी घरात येऊन स्थिर राहत नसेल तर काही ठराविक कारणं असू शकतात जी तुम्ही सहज दूर करू शकता. नंबर एक, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. नंबर दोन, मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ पाण्यानं पुसून टाकावं. मीठ समुद्रात असतं, समुद्रापासून मिळतं. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. नंबर तीन, भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे. नंबर चार, दूध, दही आणि ताक या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहे. त्या वस्तू सायंकाळी कोणास देऊ नये. आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून त्या वस्तू घरातून जाऊ देऊ नये असं सांगितलं जातं.